आज एक मे महाराष्ट्र दिन संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यात महाराष्ट्र दिन आणि गोंदिया जिल्ह्याच्या स्थापना दिन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पाडला असून या निमित्तानं पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी गोंदिया जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या कारंजा या पटांगणावर शासकीय ध्वजारोहण केले. आज गोंदिया जिल्ह्याच्या स्थापनेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. यावेळी त्यांनी महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे असं वक्तव्य पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी केलंय.
महाराष्ट्रवासियांना एकच आहे की आपण संघटित महाराष्ट्र ठेवला पाहिजे आणि विकसित महाराष्ट्र निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राला पग प्रगतीपथावर आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांनी मिळून काम करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आज आपण पाहतो की चौसष्ट वर्ष झाले आणि चौसष्ट वर्षामध्ये आज आपण पाहतो की त्या काळ आणि आज का आजच्या काळामध्ये फार मोठा फरक झालेला आहे आणि त्या दृष्टीने सगळ्यांनी मिळून आणखीन महाराष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जाणं सगळ्यांची जबाबदारी.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.